हप्ता ज्या लाडक्या बहिणींना जमा झाला नव्हता अशा लाडक्या बहिणींसाठी आता निधी मंजूर झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, शासन निर्णय आलेला GR आहे. आज 20 जानेवारी रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणारा निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. पाहू शकता निधी किती मंजूर झालेला आहे, 3960 कोटी इतका निधी ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता पात्र असून सुद्धा जमा झाला नव्हता, अशा लाडक्या बहिणीला आज निधी मंजूर केलेला आहे शासनाने. स्क्रीनवरती तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता, हा GR आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता किती तारखेला सुद्धा मंजूर झालेला आहे आणि कशासाठी मंजूर झालेले ते सुद्धा पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी आहे तो मंजूर वितरण, ओके, पाहू शकता दिनांक 20 जानेवारी 2026 आणि निधी पाहू शकता किती मंजूर झालेला आहे, 3960 कोटी इतका निधी मंजूर करण्यात यावा असा GR आहे. शासन निर्णय असतो, जेव्हा हा शासन निर्णय येत असतो तेव्हा वितरण पुढील 2 ते 3 दिवसात चालू होत असते, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर याचे दोन्ही हप्ते 3000 रुपये सोबतच पडतील. ओके, हा निधी आहे. शासन निर्णय जो असतो तो पैसे वाटप करण्यासाठी केलेला असतो. आता जे अपात्र आहेत त्यांनासुद्धा पडतील का असे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. म्हणजे अपात्र म्हणजे KYC केलेली आहे, बरोबर, KYC केली, परंतु KYCमध्ये चुकीचं ऑप्शन, eKYC करताना जे चुकीचं ऑप्शन म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉय असे जर ऑप्शन ज्या लाडक्या बहिणींनी सिलेक्ट केलं अशा लाडक्या बहिणींना पडतील का असे तुम्हाला सुद्धा प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा बाय चान्स पैसे पडतील, कारण की जो निधी मंजूर केलेला आहे जे थकीत लाभार्थी आहे त्यांच्यासाठी आहे, त्यात तुम्ही सुद्धा आहे, तुम्ही अपात्र नाही, फक्त तुमची KYC चुकलेली आहे. ओके, हे लक्षात घ्या. कोण अपात्र आहे? ज्यांचं 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्या घरात चारचाकी आहे, ज्यांच्या घरात 2 ते 3 महिला लाभ घेतात, अशाच लाडक्या बहिणी अपात्र आहेत. तुम्ही अपात्र नाही आहे हे पण लक्षात घ्या. तुम्हाला सुद्धा नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्याचा जर पैसे पडले नसतील तर पैसे पडून जातील, काळजी करू नका. फक्त थोडा संयम हा महत्त्वाचा आहे. जास्त असं टेन्शन घेऊ नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच लाडक्या बहिणींचे आपण प्रश्न सोडवलेले आहेत. आपण कालच सांगितलं होतं आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती की आज शासन निर्णय येणार आहे, आज जे 20 जानेवारी रोजी, त्या माध्यमातून आपण सर्वांना सांगितलं होतं. त्या पद्धतीने आज निर्णयसुद्धा झालेला आहे. आता eKYC चुकलेल्या लाडक्या बहिणींना पैसे येणार का, eKYC चालू होणार का, असे तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. eKYC सुद्धा लवकरच चालू होणार आहे, टेन्शन घेऊ नका. eKYC जशी चालू होईल तशी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला eKYC चालू झालेली माहिती होणार नाही. आपण अपडेट सर्वात आधी देत असतो, त्यामुळे या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय शिवराय. भेटूया पुढील लाईव्हमध्ये, तोपर्यंत आपण लाईव्ह बंद करूया.